सभागृहाची एसी तैसी करायचं काम सुरू आहे जयंत पाटील संतापले अधिवेशनात आज तीनहून अधिक लक्षवेधी मांडण्याच्या मुद्द्यावरून गदारोळ झाला सभागृहाचे नियम पाळले जात नाहीत कामकाज नीट होत नाही आणि या मुद्द्यावरून विरोधकांनी गोंधळ घातला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हा मुद्दा उपस्थित केला तसेच जयंत पाटील यांनी या संबंधीचा कामकाजाचा नियम वाचून दाखवला कामकाजाचा नियमच वाचून दाखवताना त्यांनी बोलताना म्हटलं आहे की जयंत पाटील म्हणालेत की आज डिमांडवर चर्चा आहे चार विषयांची चर्चा होणार आहे त्यात चार प्रस्ताव आपण क्लब केलेत त्यावर चर्चा करण्यास सर्व सदस्य उत्सुक आहेत विधानसभा कामकाजाच्या नियमानुसार एका दिवशी केवळ तीन लक्षवेधी घेता येतात प्रत्येक लक्षवेधीला दहा मिनिटांचा वेळ दिला जातो पण आज आपण पस्तीस लक्षवेधी घेतल्या सदस्यांना न्याय देणं ठीक आहे पण सभागृहाच्या एसीतैसे करायला लागलो आहोत अशा शब्दात जयंत पाटील यांनी संपूर्ण प्रकरणावर टीका केली आहे चार विषयाची चर्चा होणार आहे त्यानंतर चार चार प्रस्ताव आपण क्लब केलेले आहेत करता येते ते सगळ्यांची चर्चा करायला अनेक सदस्य उत्सुक आहेत अध्यक्ष महोदय आपण हे विधानसभेच्या नियमात बघितलं एकशे पाच मध्ये तर लक्षवेधी फक्त तीन घेता येतात एका दिवशी आणि तीन पेक्षा जास्त घेऊ नयेत असं आहे आणि प्रत्येक लक्षवेधीला दहा मिनिटं द्यावीत हा तर आज आपण तीन तीनावर एक शून्य तर तीनावर पाच लिहिले आणि पस्तीस लक्षवेधी घेतल्या मला अध्यक्ष मोदय सन्माननीय सदस्यांनी लक्षवेधी टाकल्यावर त्याला प्रिंटेड उत्तर शेवटच्या दिवशी यावं अशा निवेदनावर कोणती असं पुढे आहे परंतु अधिवेशन समाप्त होण्याच्या दिवशी अशा कोणत्याही बाबी अनिर्णित राहिल्यास संबंधित मंत्र्यांनी त्यावर करायचे निवेदने सभा सव, विधानसभेच्या पटलावर ठेवतील अध्यक्ष महोदय सदस्यांना न्याय देणं ठीक आहे पण सभागृहाची ऐशी तैशी करायला लागलोय आपण पस्तीस पस्तीस अध्यक्षामध्ये हो लक्षवेधी काल वीस काय चाललंय का आर यू प्लीजिंग द मेंबर्स ऑफ द लेजिस्लेटिव्ह असेंब्ली व्हॉट आर वी डुईंग सदस्य अध्यक्षामध्ये आपण काय करतोय सगळ्यांना खुश करण्यासाठी सभागृहाचे साधारण आतापर्यंतची जी काही परंपरा आहे ती सगळी पायदळी तुडवतोय हो आपण अध्यक्ष महोदय तातडीच्या अत्यंत महत्वाच्या मागच्या आठ दिवसात घडलेल्या घटनेच्या बद्दल लक्षवेधी समजू शकतो पण दहा वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी झालेल्या या तातडीच्या होत नाही ते एकशे पाच मधले नियम आपण वाचले मी आपल्याला हे नक्की माहिती आपण अनेक वर्ष सभासदात म्हणून माझी म्हणणं की या डिमांडवर प्रायोरिटी कधी डिमांड लवकर सुरू केल्या पाहिजेत म्हणजे सदस्यांना मग दुसऱ्या बाजूला फार नाराज संपवतो त्या डिमांड वर बोलता येत नाही त्यानंतर आमच्या ज्या प्रस्ताव आहेत दोनशे चे चार प्रस्ताव तुम्ही क्लब केले तरी आम्ही काही बोलत नाही त्या चार सदस्यांना बोलायचं अनेक गोष्टींचा बिझनेस आहे त्यामुळे दर दररोज आपण जर लक्षवेधीवर चार चार तास घालवणार असू तर अध्यक्ष मध्ये मग सभागृहात बोलण्यात काही फारसं उद्दिष्ट राहत नाही किंवा त्यात काही अर्थही राहत नाही रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई